नमस्कार, ABP डिजिटलच्या या election स्पेशल कव्हरेजमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Mrunalini Nanivadekar. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की आत्ता जे कल दिसत आहेत त्याचे आपल्याला काय अर्थ काढता येतात. It is too early हे आपल्याला माहिती आहे, तरी जे आकडे समोर दिसत आहेत तो कल तसाच राहिला तर त्याचे काय अर्थ निघू शकतात. आणि आत्ता आपण बघतोय की पक्ष तर दावे प्रतिदावे करतातच आहेत, पण जे आकडे आपल्या समोर आहेत आत्ता साधारणतः 1-1.5 तास झालेला आहे सगळ्या ह्या निकालाला सुरुवात होऊन, काय याचे साधारणतः अर्थ आपण काढू शकतो?
एकतर सर्वात प्रथम आपण नमूद करू की आत्ता आपण कल लक्षात घेऊन बोलतो आहोत.
बरोबर बरोबर.
साधारणतः फेऱ्या ज्या आहेत त्या 14 जर असतील तर आत्ता जेमतेम 3 फेऱ्यांची मतमोजणी मतयंत्र बाहेर निघालेली आहेत.
हं, हं,
पण साधारणतः महाराष्ट्राबद्दलचे जे एक्झिट पोल होते ते देखील कुठेतरी महायुतीकडे कल दाखवत होते.
हं,
आणि आत्ता निवडणूक आयोगाची साईट जर पाहिली तर महायुती आणि महाविकास आघाडी या 40चा फरक दिसतोय.
हं, हं,
हा फरक असाच जर राहिला तर महायुतीचा हा अत्यंत उत्तम आणि दणदणीत विजय असं म्हणावं लागेल.
हं, हं, हं,
अर्थात 2 तासांनी परिस्थिती बदलू शकते, त्यावेळेला आपण पुन्हा बोलू.
हं,
पण सध्या हेच कल निकाल आहेत असं जर गृहीत धरलं तर सगळ्यात पहिल्यांदा तर लोकसभेत अत्यंत वाईट रीतीने हरलेल्या एखाद्या पक्षाने केवळ 6 महिन्यांच्या आत कसा कमबॅक करावा याचं एक उत्तम उदाहरण महाराष्ट्राची निवडणूक घालून देते.
हं,
आता हा कमबॅक झाला म्हणजे काय झालं, तर मला असं वाटतं की ज्या दिवशी लोकसभा निवडणूक महाराष्ट्राच्या हातून गेली त्या दिवशी देवेंद्र फडणवीस आणि अर्थातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेला जे जे काय काय देता येईल ते द्यायचं असा निर्णय घेतला.
हं,
लाडकी बहीण हे त्यातलं सर्वात महत्त्वाचं, सर्वात मोठं पाऊल. आत्तापर्यंत महिलांना प्राधान्य देऊन महाराष्ट्रामध्ये कोणतीही आखणी झाली नव्हती. महाराष्ट्रातलं महिलांचं मतदान हे पुरुषांच्या मतदानापेक्षा 4 ते 5% कमी देखील असायचं. त्यामुळे हा जो अत्यंत सक्रिय झालेला वर्ग आहे महिला, हा सक्रिय होण्याची कारणं पुढच्या निवडणुकीत दिसणार आहेत. मतदारसंघांची फेररचना होणार आहे, साधारणतः जनगणनेनंतर ती होईल आणि त्यानंतर महिलांसाठी 33% मतदारसंघ राखीव होणार आहेत.
हं,
त्यामुळे कुठेतरी महिला या सेंटरला येत आहेत आणि मग त्या महिलांना केंद्रीभूत धरून ज्या काय वेगवेगळ्या योजना सुरू झाल्या आहेत अनेक राज्यांमध्ये, त्याचं प्रतिबिंब महाराष्ट्रात पडलं.
हं,
मामाजींनी मध्य प्रदेशात या पद्धतीची सुरुवात केली होती. मामाजी म्हणजे शिवराज सिंग चौहान, त्यांचाच कित्ता गिरवत नंतर तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये काँग्रेसनी देखील महिलांना काही अनुदानं द्यायचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्राच्या राजकारणात हे वेगळं आहे. महाराष्ट्र अशा पद्धतीचं रेवडी वाटणारं राज्य नाही.
महाराष्ट्राचा जो थ्रेड आहे, सोशल थ्रेड आहे, तो वेगळा आहे, आर्थिक विचार वेगळा आहे. पण हे सगळं मागे पडून आता महाराष्ट्र देशाच्या सरासरीला येतोय आणि त्यामुळेच अशा पद्धतीची अनुदानं देण्याचा निर्णय झाला. महिलांना खुश करतानाच बेरोजगारी हा खूप मोठा प्रश्न आहे हे लक्षात घेत अप्रेंटिसशिपसाठी 10,000 रुपयांचं वेतन द्यायचं ठरलं. 10,000 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांची जी वीज बिल आहे ती वीज बिलं वसूल केली जाणार नाहीत अशीही एक घोषणा केली, जी घोषणा थोडी दुर्लक्षित राहिली. त्यानंतर अनेक समाजांसाठी वेगवेगळी महामंडळं स्थापन करून टाकली. मग कधी कधी तर असं गमतीने मंत्रालयात म्हटलं जायचं की कोणताही समाज एकनाथ शिंदेकडे गेला आणि म्हणाला की माझा समाज राहिलाय, तर ते ताबडतोब आर्थिक उन्नती, आर्थिक सर्वेक्षण अशासाठी त्या समाजाला एक महामंडळ बहाल करायचे. त्या सगळ्याचा एक खूप पॉझिटिव्ह परिणाम झालेला दिसतो आहे सध्या आणि त्यामुळे कुठेतरी अँटी इन्कम्बन्सीच्या ऐवजी प्रो इन्कम्बन्सीचं वातावरण निर्माण झालं. दुसरीकडे आत्तापर्यंत जे देणं राहिलं होतं सरकारच्या तिजोरीतलं, ते प्रत्येक देणं DBTतून लाभार्थ्याच्या खात्यात जाईल याची सोय महाराष्ट्राच्या सरकारनं उत्तमरित्या बघितली. एकनाथ शिंदे हे जिकडे तिकडे प्रचार करायला जायचे, जनतेशी संवाद साधून त्यांच्यातला एक आहे दाखवायचे, महिलांना मी तुमचा भाऊ आहे असं सांगायचे. वाक्य अत्यंत छोटी छोटी असायची, सभा ही संवादी असायची. त्यातनं कुठेतरी एकनाथ शिंदे जनतेच्या मनात शिरले आणि महाराष्ट्राला अनेक वर्षांनी एक लोकनेता मिळाला की काय असं म्हणायची त्यांनी आपल्यावर वेळ आणून ठेवली. दुसरीकडे संघटनात्मक बांधणी जी भाजपचं अत्यंत बलस्थान आहे ती देवेंद्र फडणवीस करत गेले. लोकसभेमध्ये त्यांना जो अत्यंत लाजिरवाणा पराभव पत्करावा लागला त्याची त्यांनी मीमांसा करत ही नरेटिव्हची लढाई आहे असं सांगितलं आणि उजव्या संघटना आपण कुठे मतदानात कमी पडलो याचा शोध घेत अत्यंत गतीने सक्रिय झाल्या. 6 महिन्यात अशी निवडणूक फिरवणं हे त्यावेळा अशक्य वाटलं असतं, पण आज निदान तो सामना बरोबरीत तरी आलेला आहे आणि कल हेच निकाल झाले तर तो सामना महायुती जिंकणार आहे. जसं आपण महायुतीचं पाहिलं तसं महाविकास आघाडीचं पण आपण थोडंसं विश्लेषण करावं लागेल, ते करणं भाग आहे. साधारणतः लोकसभेमध्ये सातत्याने एक मुद्दा वापरला गेला की आमच्यावर अन्याय झाला, सोडून गेले ते पैशासाठी सोडून गेले, ते गद्दार होते. त्या मुद्द्याला प्रतिसाद देत लोकसभेत जनतेने विरोधी मतदान केलं. लोकांना आवडलं नाही महाराष्ट्राच्या राजकारणात ढवळाढवळ, गद्दार, पण लोकांना सतत तोच एक मुद्दा नको असतो की ठीक आहे, एकदा हे झालं तर आम्ही मतपेटीतून मतयंत्रातून त्याचा राग दाखवला. दुसरा मुद्दा प्रभावीपणे समोर आतून येतो की तुमचे 40 आमदार जर निघून गेले तर तुम्ही काय करत होता.
म्हणजे तुम्ही त्यांना स्वतःबरोबर ठेवण्यात अपयशी झाला. आत्ताचे कल लक्षात घेता उद्धव ठाकरे यांना याचा थोडासा फटका बसलेला दिसतो. हा फटका शरद पवारांना बसलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या बरोबरीने समोर चालली आहे. याला कारण शरद पवारांची पक्षाच्या संघटनेवर, पक्षाच्या कार्यकर्त्यांवर प्रचंड पकड आहे. शिवाय मराठा समाजाने त्यांना आपलंसं म्हणून त्यांना मतदान केलं असावं असंही दिसतंय. काँग्रेस आणि शिवसेनेचे संबंध या सर्व काळामध्ये ताणले गेले. याबाबत उद्धव ठाकरे यांना दोष देऊन चालणार नाही, तर पक्षाचे जे क्रमांक 2चे नेते झालेले आहेत संजय राऊत, ते सातत्याने सहकारी पक्षाला खिजवतात की काय अशी एक भावना काँग्रेसमध्ये निर्माण झाली. याची सुरुवात लोकसभेतच झाली होती की सांगली पॅटर्न म्हणून जिथे सेनेची काही ताकद नाही तिथे त्यांनी एक उमेदवार टाकला. आणि आता हरियाणाच्या निकालानंतर काँग्रेस जणू काय निष्प्रभ झाली आहे, गतप्रभ झाली आहे असं दाखवत काँग्रेसच्या ज्या 116 117 जागा लढण्याचा जो मनसुबा होता तो शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने मिळून त्यांना 101, 103, 105 वर समाधान मानावं लागलं. याचा निचोड असा होता की महाविकास आघाडीत एकवाक्यता नाही. सोलापूरच्या ठिकाणी तर मतदानाच्या दिवशी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आघाडीचा धर्म न पाळता काडादी यांना मतदान करा असं आवाहन केलं. काडादी हे उत्तम उमेदवार होते आणि सुशीलकुमार शिंदे हे अत्यंत चांगले नेते आहेत, पण त्यांना जर काडादी यांचं नाव पुढे करायचं होतं तर ते पक्षाच्या बैठकीत करायला हवं होतं, मविआच्या बैठकीत करायला हवं होतं. त्यामुळे लोकांच्या मनात असा एक साधारणतः विचार आला असावा की यांच्यात एकजिनसीपणा नाही. आजच जे स्वतःशी इतके भांडतायत ते सत्तेत आल्यावर भांडतील काय ना आपल्याला देतील काय. शिवाय माझ्या मनातला एक मुद्दा आहे, आत्ता फक्त मी ती शंका किंवा एक शक्यता म्हणून सांगते शंकेपेक्षाही, की वरती मोदींचं सरकार आलेलं असताना इथे एक वेगळं सरकार आलं तर भांडाभांडी होत राहील, त्या भांडाभांडीत महाराष्ट्राचं नुकसान होईल असा विचार लोकांच्या मनात आला. दररोज गद्दार, दररोज कोथळे काढीन, दररोज तुम्ही माझा बाप चोरलात ही भाषा महाराष्ट्राच्या स्वभावात बसणारी नाही. ही भाषा करताना जी पक्ष संघटना मजबूत ठेवायची असते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असावं. त्यामुळे साधारणतः आजचे हे निकाल समोर येताना दिसतात.
एक छोटा प्रश्न असा आहे की आत्ता आपण पाहिलं थोड्या वेळापूर्वी आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ता होते राजू वाघमारे, त्यांनी असं विधान केलं की मुख्यमंत्र्याच्याबद्दल मुख्यमंत्र्याचा चेहरा किंवा मुख्यमंत्री म्हणून कोण असणार तर त्याचं नाव तिन्ही पक्ष एकत्र बसून ठरवतील, जी त्यांची ठरलेली लाईन आहे ती सांगितली. पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचं पारडं जड आहे. ज्या पद्धतीनं ते फिरले आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी महायुतीला गाईड केलं आहे, तर त्यामुळं त्यांनी एक प्रकारे हे संकेत दिलेले आहेत की ठीक आहे, आपण नंतर ठरेल, पण आमचं पारडं जड आहे. शिवसेनेचं एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपदासाठी नाव हे चर्चेत महत्त्वाचं किंवा वरच्या नंबरवर राहू शकतं.
एकनाथ शिंदे हे लोकनेता म्हणून समोर आले हे मी आधीच म्हटलं. शिंदेंचं नेतृत्व होतं, शिंदे मराठा समाजातले होते म्हणून हा दिवस महायुतीला दिसतोय हे पण मान्य आहे. पण प्रत्येक वेळेला भारतीय जनता पक्ष त्याग करेल का हा पाठोपाठ येणारा प्रश्न आहे. मागच्या वेळेला ते 103 होते तरी त्यांनी मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना दिलं. आता पुन्हा जर ते 100 गाठू शकले तर पुन्हा तशीच परिस्थिती होऊन त्याग केला जाईल का याबद्दल माझ्या मनात शंका आहे. दुसरं असं की एकनाथ शिंदे दबंग नेते आहेत. एका सभेत तर देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राचे डॅशिंग मुख्यमंत्री असा त्यांचा उल्लेख केला. जर पुन्हा शिंदेंना हे मुख्यमंत्रीपद बहाल केलं गेलं, शिंदेंजवळ चांगली उत्तम चमू आहे, तर ते सगळा पक्ष तर ताब्यात घेऊ शकलेच होते. त्यानंतर ते भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी स्वतःचा इथे जास्त वर्चस्व निर्माण व्हावा यासाठीही प्रयत्न करू शकतील. अर्थात हे सगळं बोलल्यानंतर 2019 साली सरकार का येऊ शकलं नाही, तर मुख्यमंत्री कोण या चर्चेमध्ये भरपूर वेळ गेला आणि त्यात शरद पवारांनी वेगळ्या रचना आखून नवीन काहीतरी आघाडी प्रत्यक्षात आणून दाखवली. आता शिंदे कुठवर ताणतायत आणि मीच मुख्यमंत्री असा हट्ट धरून बसतायत का यावर सगळं अवलंबून आहे. मी शिंदेंना जेवढी ओळखू शकली आहे मला वाटत नाही ते ताणतील. ते कुठेतरी हिंदुत्ववादी ब्रिगेडमध्ये सामील झालेले आहेत. हिंदुत्वाबरोबर राहण्यात असलेला फायदा त्यांना लक्षात येतो आहे. ते महाराष्ट्रातले अत्यंत महत्त्वाचे नेते तर ठरले आहेतच, पण त्यासाठी निकाल असेच जर लागले तर ते काय मागून घेतात हे बघावं लागेल. भारतीय जनता पक्षाचे क्रमांक 2चे नेते अमित शहा यांनी शिंदे यांना कायम त्याग तुम्ही करून आम्ही करणार नाही, तुम्ही पण त्याग करायला शिका असं सांगितल्याची चर्चा होती. खरं का खोटं आपल्याला माहीत नाही, पण भारतीय जनता पक्ष कुठेतरी त्यांना आता काही दिवस थांबा असं सांगू शकेल आणि कदाचित मागच्या वेळेला अस्तित्वात न आलेला अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला प्रत्यक्षात येऊ शकेल. सध्या या सगळ्या शक्यता आहेत. नक्की काय होत आहे त्याबद्दल आपण 2 तासांनी बोलणं अधिक उचित ठरणार आहे.
फक्त त्याच्या आधी आपण एक आपल्या प्रेक्षकांना आत्ताचे अपडेट सांगूया की ECIच्या साईटनुसार तिथं अर्ध्या तास उशिरा जवळपास अपडेट केले जातात आकडे. त्यांच्यानुसार पण भाजप 75, शिवसेना 42, NCP Ajit पवारांची 28 अशी ती आकडेवारी आहे. म्हणजे ही जवळपास 140 135च्या जवळपास आहे. शरद पवारांची NCP 19, आपली काँग्रेस 15 आणि उबाठा शिवसेना 15 असे ही साधारणतः 50च्या जवळपास हा आकडा आहे. 16 हे इतर आणि अपक्ष आहेत ही आहे. आणि आपले जे फील्डवर जो आपला वेगवेगळे रिपोर्टर्स आहेत ते जे तिथं ॲक्च्युली मतदान केंद्रावर ज्या घोषणा होतात त्याच्यातनं जे आपल्याला अपडेट करतात तर ते पाहिलं तर महायुती आत्ता 150 175 क्रॉस करते आहे आत्ताच्या घडीला आणि महाविकास आघाडीकडं ह्या जागा आहेत 95 जवळपास जागा दिसत आहेत महाविकास आघाडीकडं. महायुती 186, मविआ 94 आणि इतर 8 हे आपले आत्ताच्या घडीचे ग्राउंड लेवलवरनं जे आपल्याला आकडे आले. तर हा कल असाच राहिला तर आपण असं म्हणू शकतो की पुन्हा एकदा भाजप मुख्यमंत्रीपदावर आपला दावा कणखरपणे सांगू शकतो.
मला तरी असं वाटतं भारतीय जनता पक्ष यावेळेला मुख्यमंत्री पदावर निश्चितपणे दावा करेल. 2014 साली भाजपला जे यश मिळालं होतं ते त्यांना 2019च्याही निवडणुकीत पुन्हा मिळालं होतं. जागा कमी झाल्या होत्या, पण ते जागा कमी पण लढले होते. मागच्या वेळेलाही महाराष्ट्राने कौल दिला होता तो देवेंद्र फडणवीस यांच्याच सरकारला दिला होता. उद्धव ठाकरेंना ती व्यवस्था मान्य झाली नसल्यामुळे महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात वेगवेगळ्या फॉर्म्युलेशन्स, कॉम्बिनेशन्स प्रत्यक्षात आले. आता पुन्हा एकदा ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांच्या जाहिराती दाखवल्या जात होत्या मोदींच्या बरोबरीने, भारतीय जनता पक्षाच्या मनात कुठेतरी त्यांना मुख्यमंत्री पदावर पुन्हा नेमणं हे असू शकेल. मोदी आणि शहा हे अत्यंत कणखर नेते मानले जातात. जरी ते 400 पार वगैरे पोचले नसले, लोकप्रियता ओहोटीला लागली असली तरी तुम्ही जे अमान्य केलं ते आम्ही करून दाखवू शकतो असा या निकालानंतरचा एक निकष असू शकतो जो ते महाराष्ट्रातला सांगायला प्रयत्न करतील. दुसरं मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात बऱ्याच कमतरता आहेत, त्यांनी बराच अभ्यास करायची, पल्ला गाठायची गरज आहे. पण महाराष्ट्राच्या प्रगतीचं त्यांनी जे चित्र पाहिलं ते चित्र पाहता त्यांना पुन्हा 5 वर्ष संधी नाकारणं हा अन्याय होता. भारतीय जनता पक्षाचं जे राजकारण होतं महाराष्ट्रातलं ते पूर्णतः OBC तोंडवळ्याचं होतं. ते बदलून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आरक्षण दिलंय, ते आरक्षण दिलं हे ते जनतेपर्यंत पोहोचवू शकले नाहीत, हे अपयश आहे. पण त्यानंतरही जरांगे पाटील त्यांना ज्या पद्धतीने टार्गेट करत होते ते न आवडणारा देखील महाराष्ट्रातला एक मोठा वर्ग होता. कल हेच निकाल असले तर या वर्गाला कुठेतरी फडणवीसांबद्दल सहानुभूती आहे असं म्हटलं जाऊ शकतं आणि जिंकलेला पक्ष वारंवार त्याग करेल अशी परिस्थिती असू शकतेच असं नाही. आता खरं तर भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतं, ते अचंबित करणारे असतात. पण ज्या रीतीने देवेंद्र फडणवीसांना याही निवडणुकीत प्रोजेक्ट केलं गेलं होतं ते लक्षात घेता जर दोघांमधलं अंतर दुप्पट असेल तर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचा यत्न भारतीय जनता पक्ष प्रत्यक्षात आणून दाखवू शकेल.
आणि आपण जे वारंवार सांगतोय की आत्ता फक्त हे कल आहेत, कुठं कुठं 3-4 फेऱ्या झालेल्या आहेत, कुठं पहिली फेरीत संपलेली आहे, कुठं 5-6 फेऱ्या झालेल्या आहेत. काही काही ठिकाणी मतांची जी फरक आहे, मतांचा फरक तो 1-1.5 हजार, 1.5-2 हजाराचाच आहे, तो कधीही बदलू शकतो. 24-24 फेऱ्या आहेत, त्यामुळे हे आत्ताच्या घडीचं फक्त आपलं आकलन आहे. आणि जसं आता पुढं आपण जाऊ, पुढच्या तासाभरानंतर आपण पुन्हा विश्लेषण यांच्याकडनं घेणारच आहोत. धन्यवाद आणि पाहत राहा तुम्ही ABP live election coverage special.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.